पार्श्वनाथ स्वामी दिगंबर जैन अतिशय क्षेत्र वडगाव निंबाळकर येथे एकशे चारावा वार्षिक रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर येथील श्री पार्श्वनाथ स्वामी दिगंबर जैन अतिशय क्षेत्र वडगाव निंबाळकर तसेच पंचकल्याणक महोत्सव पंचवीस वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त एकशे चारावा वार्षिक रथोत्सव मोठ्या आनंद उत्साहात अतिशय पारंपरिक पद्धतीने ढोल ताशा वाद्य वाजत गाजत भव्य अशी परत मिरवणूक काढण्यात आली. बुधवार दहा फेब्रुवारी चौदा रोजी सकाळी पालखी पूजा करण्यात आली. यानंतर भगवान पार्श्वनाथाची मूर्ती रथामध्ये चांदीच्या सिंहासनावर विराजमान करून वडगाव निंबाळकर गावात समाज बांधवांच्या हस्ते घरोघरी जाऊन पूजा करण्यात आली. यावेळी सर्व महिला समाज बांधव अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारनंतर गावातून भव्य अशी रथाची मिरवणूक काढण्यात आली. अतिशय आनंद उत्साहात समस्त जैन समाज व rathyatra कमिटी वडगाव निंबाळकर एकशे चारावा वार्षिक रथोत्सव सोहळा पार पडला.